Dapoli तालुक्यात अंमली पदार्थांच्या तस्करीविरोधात मोठी कारवाई करण्यात आली असून केळशी किनारा मोहल्ल्यात पोलिसांनी छापा टाकून सुमारे 4 लाख रुपये किमतीचा चरस जप्त केला आहे. विशेष म्हणजे या चरसच्या पॅकेजिंगवर सिक्स गोल्ड असा इंग्रजी मजकूर आणि काही कोरियन भाषेतील अक्षरं लिहिलेली आढळली आहेत, ज्यामुळे या तस्करीचे आंतरराष्ट्रीय कनेक्शन आहे का असा संशय व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी या प्रकरणी एका आरोपीला अटक केली असून दापोली तालुक्यात या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. 15 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी केळशी किनारा मोहल्ल्यातील अब्रार इस्माईल डायली यांच्या घरावर छापा टाकला. घराच्या मागील बाजूच्या पडवीत केलेल्या तपासणीत पोलिसांना एका गडद लाल आणि सोनेरी रंगाच्या प्लास्टिक वेष्टनामध्ये गुंडाळलेला तपकिरी रंगाचा चरस सापडला. या वेष्टनावर सिक्स गोल्ड आणि कोरियन भाषेतील अक्षरं लिहिलेली होती. यासोबतच चरस साठवण्यासाठी वापरण्यात येणारी एक पांढऱ्या रंगाची कापडी पिशवीही जप्त करण्यात आली. जप्त करण्यात आलेल्या चरसची अंदाजी किंमत 4 लाख रुपये इतकी असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. Bureau report, Konkan live, Dapoli.